प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेचा शेवटचा भाग तुम्ही आज बघत आहात. तर आपण काल बघितलं होतं, पिंकी बापूसाहेबांना डायरेक्ट विचारते, तुम्ही दगाफटका करणार आहात का बापूसाहेब? काही बॉम्ब बिम तर नाही ठेवला ना बापूसाहेब? बापूसाहेब म्हणतात, ओ येड लागले का तुम्हाला, आम्ही दगाफटका कशाला करू, अहो पॉलिटिकल धमाका करणारे असं म्हणणार होतो आम्ही. आता सुशीलाबाई म्हणतात, काय झालं साहेब? आता बापूसाहेब त्यांना म्हणतात, बघा काय बोलतायत ह्या, काही यांच्या डोक्यात घाण आहे म्हणून आपलं दुसऱ्याला बोलत राहतात. युवराज येतो तिथे आणि म्हणतो, काय झालं कारभारीण, हे तुम्हाला काही त्रास देत आहेत का? चला चला बरं इथून तुम्ही. <laughs> आजही या शेवटच्या भागातही या बिचाऱ्या युवराजला त्यांनी गाफीलच ठेवलंय, काही सांगितलं नाहीये. बापूसाहेब पिंकीला म्हणतात, जा जा जा, आम्ही इथेच बसलेलो आहे निवांत, चला. आता हा युवराज पिंकीचा हात धरून तिला आतमध्ये नेतो. तिची सभा आहे ना, तिचं भाषण होणार आहे आणि तिचा प्रचाराचा पहिलाच दिवस आहे, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. तर आता हा युवराज पिंकीला बेडरूममध्ये घेऊन जातो. सुशीलाबाईंना पण थोडासा डाऊट येत असतो बापूसाहेबांवर. आता युवराज पिंकीला म्हणतो, आम्ही इथे थांबतोय, तुम्ही आवरा बरं पटकन, आता बाहेर लोकं खोळंबलेत. पिंकी तशीच उभी राहते तरी पण युवराज पुन्हा तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, काय झालंय काय कारभारीन तुम्हाला, एवढ्या काय बेचैन झाल्यात तुम्ही? आता पिंकी मनात विचार करते, सांगू का नको सांगू धनींना, बापूसाहेबांचं मुख्य टार्गेट मी आहे आणि ते स्वतःसुद्धा इथेच थांबलेत, म्हणजे काही नसेल का, खरंच पॉलिटिकल धमाकाच असेल का? आता युवराज म्हणतो, काय झालंय कारभारीन, तुम्ही एवढा का विचार करताय? तेव्हा पिंकी म्हणते, काही नाही धनी, ते जरा जबाबदारी आली आहे ना, टेन्शन आलंय मला, कसं होईल काय होईल, दुसरं काही नाही धनी. आता युवराज म्हणतो, अहो सगळं काही व्यवस्थित होणार आहे, मी आहे ना तुमच्यासोबत आणि घरचे सगळेजण आहेत, तुम्ही फक्त टाइमपास नका करू, लवकर आवरा, बाहेरचे लोक सगळे वाट बघतायत. आता पिंकी म्हणते, बरं ठीक आहे मी आवरते, पण धनी तुम्ही इथेच थांबा हं. आता पिंकी गेली आहे आवरायला, तिचं म्हणजे साडी वगैरे चेंज करायला गेली आहे. इकडे बाहेर पिंकीसाठी सगळी लोकं खोळंबलेले असतात, तर बापूसाहेब पण अजूनही तिथेच बसलेत. आता आपण बघतोय पिंकी छान रेडी झाली आहे आणि आता तिने मेकअप वगैरे केला आहे आणि युवराजकडे स्माईल करून बघते. पिंकी आता युवराजच्या जवळ जाते, तेव्हा युवराज म्हणतो, कारभारीन किती सुंदर दिसताय हो, आमचीच नजर लागेल तुम्हाला. पिंकी म्हणते, धनी काही काय म्हणताय, तुमची नजर थोडीच लागेल मला, तुम्ही तुमच्या हाताने आज मला माझ्या भांगात कुंकू भरा ना, आज माझा खूप मोठा दिवस आहे आणि माझे सगळे आनंदाचे दिवस तुमच्याशिवाय अपूर्ण आहेत. आता ती युवराजला कुंकू द्यायला लागते तेव्हा ते कुंकू तिच्या हातातनं निसटतं, त्यामुळे पिंकीला अजूनच मनामध्ये धस्स होतं की काहीतरी अपशकुन तर नाही ना घडणार. पण युवराज तिला म्हणतो, काय झालं कारभारीन, काय एवढा विचार करताय तुम्ही, सगळं व्यवस्थित होणार आहे. पण आता पिंकी पुन्हा स्माईल करते आणि युवराज तिच्या भांगात कुंकू भरतो आणि मग ते दोघंही एकमेकांना अशी मिठी मारतात. मग पिंकी युवराजला म्हणते, धनी आता कुठे जाऊन शांत वाटतंय बघा मला. आणि दोघंही जण आता बाहेर आलेत. आता दोघं जण त्या म्हणजे सभेला आलेत, त्यांच्या घरीच त्यांनी ते अरेंजमेंट केलं आहे सगळं. मग आता लगेच छबी तिला म्हणते, छान दिसतेस हं पिंकी. पिंकी छबी त्यांना thank you असं म्हणते आणि आता सभेला सुरुवातच करणार असते.
तेवढ्यात सुशीलाबाई पिंकीला म्हणतात, ए घाटवाडीच्या पोरी, चल मला जरा बोलायचं आहे तुझ्याशी. म्हणजे ती काही बोलणार लगेच या सुशीलाबाई तिला असं म्हणताय. मग आता युवराज म्हणतो, कारभारीन तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते इथेच बोला आईसाहेबांशी. पण आता ही पिंकी म्हणते, अहो असं काय करता धनी, बोलून येते ना मी त्यांच्याशी. मग आता ह्या दोघी जणी गेल्यात खोलीत बेडरूममध्ये युवराजच्याच, आणि सुशीलाबाई आता पिंकीला झापतात म्हणा किंवा विचारतात असं समजा, काय गं ए घाटवाडीच्या पोरी, काय इच्छा आहे तुझी, दिला तेवढा त्रास पुरे नाही झाला का, रोज छळून छळून मारायचं आहे का तुला आम्हाला, त्यापेक्षा एकदाच मारून टाक ना आम्हाला. पिंकी म्हणते, काय बोलताय सासूबाई, तुम्हाला कधी त्रास दिलाय का मी? मग आता सुशीलाबाई म्हणतात, काय चालू आहे बाहेर, सत्कार समारंभ उदो उदो स्वतःचाच करून घेतेस ना तू, साहेबांना मुद्दाम प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं ना तू आमच्या जखमेवर मीठ चोळायसाठी, हे कमी पडलं म्हणून साहेबांना काही पण भलते सलते आरोप करते आणि म्हणते ते तुझ्या कार्यक्रमात धमाका करणार आहे. पिंकी म्हणते, अहो सासूबाई बापूसाहेब आहेत ते, कुठल्याही थराला जातील, अहो म्हणूनच मी त्यांना म्हटलं की ते काही बॉम्ब बिम ठेवणार आहेत का. आता सुशीलाबाई म्हणतात, डोकं बिकं फिरलं काय तुझं, ते स्वतःच्या पोरांना मारतील का ग? आता पिंकी म्हणते, हेच तर मी तुम्हाला पोटतिडकीने सांगते ना सासूबाई, अहो बापूसाहेब आहेत ते, कुठल्या पण थराला जातील. सुशीलाबाई म्हणतात, खबरदार माझ्या नवऱ्याबद्दल असं बोललीस तर, मी माझ्या नवऱ्याला चांगलं ओळखते. पिंकी म्हणते, हे बघा सासूबाई, मी समजू शकते, हे बघा कुठलीही बाई आपल्या नवऱ्याचीच बाजू घेईल, तुमच्या जागी मी असते तर मी पण हेच केलं असतं, मी माझ्या नवऱ्याचीच बाजू घेतली असती, शेवटी आपण बायकाच आहोत ना. पण हे बघा ते बापूसाहेब आहेत, ते तुमच्याच हिताचं नाही तर कोणाच्याच हिताचं करणार नाहीये, मी पदर पसरते तुमच्यासमोर, काहीतरी भयंकर घडायच्या आधी तुम्ही सावरा स्वतःला. आता सुशीलाबाई म्हणतात, मला आता तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. आता असं म्हणून त्या तिथून निघून गेलाय. त्यामुळे पिंकीचा हाही प्रयत्न विफल झालाय. पिंकी सगळ्यांना ओरडून ओरडून सांगतेय की बापूसाहेब काहीतरी करणार आहे, पण बापूसाहेब महाचालाक आहेत. आता बापूसाहेब काय करतात, ती पिंकी बाहेर आल्यावर तिला म्हणतात, हे बघा माफ करा पिंकी, गेले 1.5 तास आम्ही इथे थांबलोय, आम्हाला सुद्धा आमची कामं आहेत, त्यामुळे आम्हाला आता जावं लागेल. युवराज म्हणतो, जाऊ द्या त्यांना, आपण आपला कार्यक्रम करून घेऊ. मग आता युवराज असं बोलल्यानंतर बापूसाहेबांना आणखीनच राग येतो आणि आता सुशीलाबाई आणि बापूसाहेब निघून जातात तिथे त्यांच्या प्रचाराला. आता डॉल्ब्या म्हणतो, दादा उशीर होतोय रे. आता तो युवराज पक्षश्रेष्ठींना फोन करत असतो, म्हणजे त्यांना बोलवतात आता ते प्रमुख अतिथी म्हणून. पिंकी पुन्हा सुशीलाबाईंच्या आणि बापूसाहेबांच्या मागे मागे जाते आणि त्यांना पुन्हा सांगते, सासूबाई मी जे बोलतेय त्याचा पुन्हा विचार करा. सुशीलाबाई बापूसाहेबांना म्हणतात, हे बघा ही बाई काय म्हणतीये, तुम्ही मला दगा देणारे म्हणून. आता बापूसाहेब म्हणतात, जाऊ द्या ओ सुशीला देवी, काय आहे ना डोक्यामध्ये सत्ता आली ना की माणूस असंच बिथरतं. काय गं ए पिंकी, लई हुशार आहेस ना तू, अगं तुम्हाला मारायचंच असतं तर असं उघड उघड कशाला मारलं असतं, लई संधी आल्या होत्या माझ्याकडे तुम्हाला मारायच्या, जाऊ द्या, चला सुशीलाबाई चला. आता सुशीलाबाई पण निघून जातात तिथून. बापूसाहेब आणि सुशीलाबाई त्यांच्या प्रचारासाठी बाहेर चालले आहेत, पण आता पिंकी मात्र त्यांना रोखतेच, कशी रोखते ते बघाच प्रेक्षकांनो. आता पुन्हा पिंकी आली आहे तिथे कार्यक्रमासाठी. छबी म्हणते, काय गं पिंकी काय झालं, अगं तू बापूसाहेबांना असं जाऊ द्यायला नको होतं, अगं मला टेन्शन आलंय गं पिंकी. आता छबी तिला असं म्हणत असते. आता युवराज म्हणतो, अहो कारभारीन, पक्षश्रेष्ठींना काही यायला जमणार नाहीये, त्यामुळे आपण आपला कार्यक्रम चालू करूयात.
आता इकडे सुशीलाबाई आणि बापूसाहेब निघालेले असतात. आता बापूसाहेब सुशीलाबाईंना म्हणतात, तुम्ही जा पुढं, गाडीत बसा, आम्ही आलोच. आणि आता बापूसाहेबांनी कोणाला तरी फोन केला आहे, तर तो फोन त्यांनी केलेला असतो पिंकीला. आता पिंकी कॉल उचलते तेव्हा बापूसाहेब तिला म्हणतात, काय गं पिंकी, मला अडवून ठेवायचा प्लॅन तुझा उत्तम होता, पण मी निसटलो. तुझा अंदाज मात्र बरोबर आहे बरं का, आज समारंभामध्ये मोठा बॉम्बस्फोट होणारच आहे. आता हे ऐकून पिंकी बघा कशी घाबरली आहे. बापूसाहेबांनी अगदी धमकीच दिली आहे तिला, आता या सगळ्या स्फोटामध्ये तुमच्या सगळ्यांच्या चिंधड्या चिंधड्या उडणार आहेत. शोध ग शोध, जितकं शोधायचं ना तुला तितकं शोध. आता तुझा आणि तुझ्या नवऱ्याचा मृत्यू अटळ आहे, तुझ्या सोबतचे पण सगळे आणि घरचे पण सगळे, यांचा सगळा परतीचा प्रवास अटळ आहे. आता बापूसाहेबांनी अशी धमकी दिल्यावर पिंकी अजून डिस्टर्ब होते आणि तिला कन्फर्म होतं की नक्की बॉम्ब आहे इथे. आता ती छबीला आणि धनंजयला सांगते, छबीताई बापूसाहेबांनी मला धमकी दिली आहे की इथे बॉम्ब आहे, शोधा पियेदाजी शोधा. आता धनंजय म्हणतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त एकदम असं आरडाओरडा करून सांगू नका, लोक बिथरतील, आपण शोधाशोध करूया. आता धनंजय, पिंकी, छबी हे सगळे जरा शोधाशोध करायला लागतात, जे युवराजच्या लक्षात येतं. आणि युवराज तिथे जाऊन त्यांना विचारतो, काय झालंय कारभारीन, तुम्ही हे सगळे काय शोधाशोध करताय एवढं, तुम्ही काही लपवताय का माझ्यापासून कारभारीन, तुम्हाला माझी शपथ आहे, काय लपवताय सांगा पटकन. मग आता पिंकी सांगते की धनी, सरकारवाड्यातला हा समारंभ कॅन्सल करा, सगळ्या लोकांना बाहेर काढा धनी, बापूसाहेबांनी बॉम्ब ठेवला इथे. आता युवराज पिंकीला बेडरूममध्ये घेऊन जातो आणि तिच्याशी तिथे जाऊन बोलतोय. पण युवराजला काही ते पटत नाही. तो म्हणतो, अहो तुम्हाला असं कसं कळत नाही आहे, ते कशाला बॉम्ब वगैरे ठेवतील, त्यांना तुमच्या प्रचाराचा विचका करायचा म्हणून ते हे सगळं करताय. पिंकी म्हणते, अहो धनी पण त्यांनी मला फोन करून सांगितलं. आता युवराज म्हणतो, अहो हेच तर त्यांना विचका करायचा आहे ना, त्यांनी जर इथे बॉम्ब लावला असता तर ते स्वतः इथे बसले असते का, नसते बसले ना, तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका, चला बापूसाहेब गेलेत ना, बापूसाहेब बाहेर गेल्यानंतर कुठली पण नवीन वस्तू घरात पण आलेली नाही आहे, अहो जरा चिल मारा तुम्ही कारभारीन, चला लोक वाट बघतायत आपली. आता युवराज पिंकीला बाहेर घेऊन जातोच. आता पिंकीच्या मनाला काही ते पटेना, पण आता इकडे बापूसाहेबांनी एक मोठा हार मागवलाय आणि त्यामध्ये बॉम्ब आणि त्याचं रिमोट दाखवलाय. बापूसाहेब त्या माणसाला म्हणतात, जा आतमध्ये पटकन तो हार ठेवून ये आणि काम झाल्यावर मला असा थम्सअप दाखव. मग आता तो माणूस हार घेऊन आत गेलाय आणि युवराजने तो हार रिसीव्ह केलाय. युवराज कार्यक्रमाला सुरुवातच करणार असतो, तेवढ्यात तो हार येतो. आता युवराज तो हार बघतो आणि पिंकीसुद्धा बघते, पण पिंकीला जरा डाऊट येतोय की ही एवढा मोठा हार का पाठवला असेल. मग युवराज म्हणतो, अरे वा, पक्षश्रेष्ठींना जमलं नाही म्हणून त्यांनी हा हार पाठवलाय बघा. आणि आता तो पिंकीला तो हार दाखवतो, पिंकी तो हार बघते. आता इकडे बापूसाहेबांनी त्यांच्या माणसाला असं थम्सअप केलंय. प्रेक्षकांनो, पुढे काय घडलंय हे दुसऱ्या भागात ऐका. हा बॉम्ब कसा डिफ्यूज झाला, बापूसाहेबांचं पुढे काय झालं, सुशीलाबाईंचं हृदय परिवर्तन कसं झालं, हे सगळं तुम्हाला पुढच्या भागात ऐकायला मिळेल. या रिव्ह्यूला लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका प्रेक्षकांनो. आणखी नवनवीन मालिकांचे रिव्ह्यू तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, सो पुढच्या भागात नक्की बघा. pinkicha vijay aso आजचा शेवटचा भाग.